देणाऱ्याचे हात हजार, परंतु त्या हातांनाही तेवढाच सुगंधित स्पर्श झाला पाहिजे. डिगांबर गाडगीळ यांनी दरवर्षीप्रमाणे आपल्याला साधना बालकुमार हा दिवाळी अंक दिला होता. त्यांची माफक आणि रास्त अशी अपेक्षा असते की हे अंक लेकरांनी वाचावे आणि वाचल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया द्यायला हवी. थोडक्यात दिली तरी चालते. आपण दिगरम डिगांबर गाडगीळ आणि साधना यांना कल्याणीने या दिवाळी अंकाचं केलेलं परीक्षण पाठवणार आहोतच. हा कल्याणी.
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्णा आडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. सर, मी साधना दिवाळी अंक हे वाचलं आणि सर ह्याच्यामध्ये मला खूप मजा आली. मला सर्वात जास्त आवडलेलं म्हणजे विषय म्हणजे समाजशास्त्र. समाजशास्त्रामध्ये मला खूप सारी माहिती मिळाली आणि याच्यामधील बराच भाग मला आवडला. पण जर हे हेच अंक जर लहान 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 मुलं जर वाचतील तर त्यांना ह्याच्यामधील चित्र चित्र बघूनच बरीचशी माहिती मिळेल. आणि मी पण मी पण जेव्हा हे पु हे अंक बघितलं तेव्हा मला हे बघूनच मला कुतूहल वाटत होतं की हे वरचं जितकं छान आहे तर मधी कश किती छान असेल. आणि हा चित्र तर मला फारच आवडला, कारण की या चित्रा चित्रामध्ये किती छान दिसतात. आणि ह्याच्यामध्ये तीन तिथेच उभा तीन माणसं तिथे उभारून एक वाचत आहे आणि दोन त्याला बघत आहेत. सर, मला मानसशास्त्र ह्याच्यामध्ये असं कळालं की माणसाचं मेंदू कसं काम करतं व माणसे कसे असतात. आणि हे वाचत असताना मी जेव्हा पुढे गेले तेव्हा हा चित्र पाहिला आणि मला ह्या चित्रामध्ये मी जेव्हा ह्याला बघितलं तेव्हा मला कुतूहलच वाट वाटलं की चित्रकार किती छान असतात की ते ते एवढं छान चित्र काढतात आणि लेखक तर त्याच्यापेक्षा दुप्पटाने छा छान असतात, कारण की ते एवढं छान लिहितात. मी आणि पु पुढे पुढे हे वाचत गेले तेव्हा मला पुढे पण पुढे पण छान मजा आली. पण मला का काही विषय काही विषय कठीण गेलेत. आणि ह्याच्यामध्ये समाजशास्त्र, मानसशास्त्र, भूगोल, जीवनशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र हे एवढे विषय आहेत. आणि ह्याच्यामधील मला काही काही विषय अवघड गेलेत, पण बाकीचे सर्व विषय मला सोपेच गे सोपे गेलेत. आणि बघा मित्रांनो, ह्याच्या या साधनाच्या ह्या साधना अंकाच्या मुखपृष्ठावर एवढं छान चित्र आहे, जसं वाटत आहे की सर्व मुलं त्या पृथ्वीचं प्र परीक्षणच करीत आहेत. आणि मलपृष्ठावर दिवाळी असल्यामुळे वेगवेगळ्या पदार्थाचं फोटो दिलं दिला आहे आणि ह्याच्यामध्ये चित्र आणि वाचता येईल असे अंक पण आहेत. मला काय काही शब्द वेगळे गेले पण कठीण गेले, पण मला म मी वाचत असताना मला मजा पण आली. मीच नाही तर माझी माझे भाऊ आणि बहीण आम्ही तिघेही सोबतच वाज वाचत होतो आणि त्यांनासुद्धा हा साधना अंक फार आवडला.
छान कल्याणी, म्हणजे तुझ्या एकंदरीत बोलण्यावरून असं लक्षात आलं की यातले जरा काही शब्द कठीण वाटले आणि काही विषय मला जड गेले. अगदी बरोबर आहे कल्याणी, विषय थोडेसे कठीण वाटतात पण काही हरकत नाही. थोड्या मोठ्या वर्गातील मुलांना ते सोपे जावेत आणि सगळ्यांच्या अनुसरून ते अंक काढलेला असतो. दिगंबर गाडगीळ सरांचे खूप खूप आभार.